नमस्कार मित्रांनो, Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शिक्षक पदभरतीबाबत तातडीची सूचना. ही सूचना सूचना केव्हा आली सविस्तर पाहूया. दिनांक बारा दोन दोन हजार चोवीस. शिक्षक पदभरतीबाबत तातडीची सूचना. पवित्र पोर्टलवर दिनांक पाच दोन दोन हजार चोवीसपासून प्राधान्यक्रम नोंदवण्याची प्रक्रिया सुरळीतपणे सुरू असून व आजपर्यंत एक लाख एक्केचाळीस हजार चारशे सत्तेचाळीस अभियोग्यताधारकांनी प्राधान्यक्रम जनरेट केले आहेत, तर एक लाख पस्तीस हजार आठशे पंचावन्न अभियोग्यताधारकांनी प्राधान्यक्रम लॉक देखील केले आहेत. दरम्यान माननीय उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद येथे रीट याचिका क्रमांक ब्रॅकेटमध्ये स्टॅम्प पंचेचाळीस अडतीस ऑब्लिक दोन हजार चोवीस, रीट याचिका क्रमांक सतरा अठ्ठावन्न ऑब्लिक दोन हजार चोवीस, नंतरचा याचिका क्रमांक आहे सतरा एकोणसाठ ऑब्लिक दोन हजार चोवीस, नंतरचा याचिका क्रमांक आहे सोळा शून्य सहा ऑब्लिक दोन हजार चोवीस दाखल याचिकांमध्ये निर्देश झाले आहेत. रीट याचिका क्रमांक सोळा शून्य सहा ऑब्लिक दोन हजार चोवीस या प्रकरणात न्यायालयीन प्रक्रिया सुरू आहे. रीट याचिका क्रमांक सोळा शून्य सहा ऑब्लिक दोन हजार चोवीस मधील याचिकाकर्त्याची मागणी विचारात घेता त्या संदर्भात न्यायालयाचे स्पष्ट निर्देश प्राप्त होईपर्यंत पुढील टप्प्यावरील कार्यवाही करता येत नसल्याने प्राधान्यक्रम लॉक करण्याची सुविधा दिनांक तेरा दोन दोन हजार चोवीस म्हणजेच तेरा फेब्रुवारी दोन हजार चोवीसपर्यंत पुढे सुरू ठेवण्यात येत आहे. याची सर्व उमेदवार व संबंधितांनी नोंद घ्यावी. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.